Hi guys, good morning, welcome to my YouTube channel. So आता मी हा ब्लॉग डायरेक्ट शूट करते, घरातनं शूट केला नाही कारण थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल आपण कुठे चाललो आहे. हां, सो आज आम्ही चाललो आहे फायनली गावाला 8-10 दिवस, कारण गावाला भरपूर लग्न आहेत. तर बोलले की लग्न पण होतील आणि 2-3 दिवस मस्तपैकी फिरून येऊ गावाला. कौस्तुभ बघू शकता झोपला आपला, कारण त्याला मी अशीच घेतलेली आहे झोप, म्हणजे विदाऊट आंघोळ करता <laughs> तो झोपला होता. सो मी त्याला अशीच घेतलेली आहे आणि आता मी फायनली निघालो आहे गावाला जायला. ब्लॉग कुठे स्किप करू नका, गावच्या गमती जमती, गावची लग्न तुम्हाला बघायला खूप मजा येईल. सो बघू आपण हा ब्लॉग कसा होतोय. ब्लॉग कुठेही स्किप करू नका गाईज. बाबू हे बा, good morning, good morning public, बा good morning public.
चाफ्याचं फुल
So guys, आपण आपल्या बाप्पासाठी फूल घेऊया.
लिंबू लाव.
आपल्या बाप्पासाठी घेतलेला आहे फूल आणि तिथे त्यांनी लिंबू लावलेला आहे. बाळाकडून घेतलेला आहे आपण.
किती झाले?
मस्त आपल्या बाप्पांना चाफ्याचा हार. सिग्नल सुटलेला आहे. काय करतो बेटा, काय करतो, काय करतो? कौस्तुभला गावाला जायचं म्हणजे कौस्तुभ एवढा खुश होतो ना, है ना बेटा? समोरून खूप ऊन येतंय, त्याच्यामुळे दोघांचे पण डोळे असे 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 असे. तुम्ही काय बोलालो आपल्या ब्लॉग बद्दल?
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम देऊन शेअर करा.
अरे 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 कौस्तुभ, तू काय बोलणार गाईज? हाय फ्रेंड्स, कसं बोलणार तू बेटा? काय फ्रेंड्स, कसं बोलणार तू? काय ग? हाय फ्रेंड्स, सर बोल हाय फ्रेंड्स. माहित नाही तुम्हाला आवाज आला की नाही, साऊंड चालू आहे गाडीत, पण तो हाय हाय का करतो असं काहीतरी बोलला तो, है ना? असं काहीतरी बोलला ना तू. सो अशीच मस्ती करत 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 आपण गावाला फायनली पोहोचूच.
हाय. कौस्तुभ आपला आता फ्रेश झालेला आहे. कौस्तुभ, हे बेटा हाय कर, हे बघ हाय कर, हाय. आवाज देतोय. हाय कर बेटा. सो गाईज, पनवेलला एक पंचमुखी हनुमान ना, पंचमुखी हनुमान मंदिर आहे. तर आपण त्या लोकेशनला थांबणार आहे. त्या लोकेशनचा किस्सा मी तुम्हाला सांगते. जेव्हा लग्नाआधी फर्स्ट टाइम आम्ही कुठे चाललेलो एकविरा, कुठे एकविरेला चाललो होतो. लग्नाआधीची गोष्ट म्हणजे जवळजवळ 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट असेल ना, 5-6 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगते. जे तेव्हा आमच्याकडे टू व्हीलर, आताही टू व्हीलर आहेच आमची बाईक. सो आम्ही ती बाईक घेऊन चाललेलो. तर त्या आम्ही पंचमुखी हनुमान मंदिराजवळ थांबलो होतो. तर तिथे एका माणसाच्या कमीत कमीत ना 5 ते 6 गाड्या होत्या. तर तो त्या सॅटर्डेच असाच वार होता आणि तो त्या 5-6 गाड्या घेऊन तिथे पूजा करायला आलेले, म्हणजे ते लोक सर्व पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये. सो मी ह्यांना बोललेले की एक टाइम आपला पण येईल की आपण त्या मंदिरामध्ये आपली पण छोटीशी का होईना एक फोर व्हीलर घेऊन जाऊ. आणि सो आज तो दिवस आलेला आहे, आपण तिकडे चाललो आहे त्या मंदिरामध्ये फोर व्हीलर घेऊन. कौस्तुभ खूप मस्ती करतो गाडीमध्ये एकटे बघा. सो दाखवते तुम्हाला मी ते पंचमुखी हनुमान मंदिर. सो गाईज, आता आपण इथे वडखळच्या पुढे पोचलो आहे. शालीमार हॉटेल आहे, त्या हॉटेलला आपण नाश्ता करायला थांबलो आहे. सो आपल्या आधीची जी फॅमिली होती, योगेशची फॅमिली, ती पण इथे पोचलेली आहे. बघू आपल्याला भेटतात का, ते पण शालीमारला थांबलेच होते. बच्चू आपला झोपलेला आहे, बघू शकता झोपलेला आहे तो. बघतो आता कोण कोण भेटते आपल्याला. बहुतेक तरी साहिल भाऊ, हर्षू भाऊ, योगेश, यशवी, आई असे सगळेजण आले तिथे हॉटेलला. तर आता बघा शालीमार हॉटेल. चलो कुछ तो खा के लेते भाई, बहुत भूख लगी. सो गाईज, आम्ही आता नाश्ता करायला थांबलोय. बघू शकता मिसळपाव, ऑमलेट. इथे साहिल भाऊ, हर्षू भाऊ आहे. अरे वा, आई पण इथे थांबलाय. सो फटाफट नाश्ता करून भेटूच आपण. ब्लॉग कुठे स्किप करू नका, तुम्हाला अशाच धमाल मस्ती पाहायला मिळतील.
हाय.
पादे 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 पादे. अरे मारत.
सो गाईज, आता आपण निघालोय नाश्ता करून. इथे योगेश भाऊ आहेत. सेल्फी स्टिक. कौस्तुभ, ए कौस्तुभ, बाय कर, बाय कर. चला भेटून येऊया आपण, दुसऱ्या गाडीमध्ये जाऊया. ह्या हॉटेलला थांबलो होतो, बघू शकता शालीमार. ओ my my mobile पडला असता राव. हे साहेब
तिकडे तिकडे कुठे राहायला
आमची अजून एक फायनली गाडी. अरे इथं इकडनं गाडी इकडे आलेली आहे, इकडे पार्क केलेली आहे.
इथं ना, तिथं तिथं.
बघू आता आपण कोण कोण आहे तिथे. आई उभे आहेत. काय करते का यशवी?
चला गाडी काढतोय आता आम्ही.
सो ही आमची न्यू फॅमिली मेंबर, नवीन गाडी. फुल डीजे रावस साथ मध्ये.
आम्ही गाडी काढतोय आता.
यहाँ पे हमारे छोटे बच्चे साहब है.
काय कर, काय कर, काय कर, काय कर.
मानस आहे आमचा. साई गाडी चालवायला येते.
नाही, आम्हाला
थोडे दिवसात ह्यांच्या पण गाड्या इथे लागतील हो.
बसून हॉर्न वाजवत येतो.
थोडे दिवसात ह्यांच्या पण गाड्या लागतील. सो बाय बाय एव्हरीबडी, भेटू आपण डायरेक्ट आता नेक्स्ट. Bye bye. शिवेवरती नाही ते मध्ये कोणत्या तरी स्टॉपला थांबा.
मध्ये मध्ये थांबत थांबत जाणार आम्ही पण.
हा, सो लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला, कुठेही डिसमिस करू नका चॅनल.
भाऊ कुठे गेला?
हा बघ गाडी परत केलेली आहे
इकडेच घेतोय दादा गाडी.
आपली गाडी.
त्यांचा पचका झालेला आहे मित्रांनो. ही गेली यांची गाडी.
पचका आला. अरे दोन वेळा आमच्या गाडीसोबत आमचा असं सीन झालेला आहे.
<laughs>
दोन वेळा गाईज, मी योगेशची गाडी दाखवायला गेली, योगेशने पण अपोजिट पार्किंग केली आणि मी आता आपली गाडी दाखवायला गेली तर साहेब गाडीच पुढे घेऊन गेले. सो गाडी आपली इथं लागलेली आहे. दोन्ही ड्रायव्हर गाडीच्या इथेच बसलेले आहेत, एकाच गाडीमध्ये बसलेले आहेत.
आणि हा कौस्तुभ दात दाखवतोय कसा आतमध्ये.
आमच्या कौस्तुभची गाडी, कौस्तुभ राजांची गाडी आहे ही.
अरे बॅगा फुडली पुढे बसायला पोरांना नाही.
चले
सो आता आपण निघतोय, दोन्ही गाड्या सोबतच निघतात.
आलो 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 आलो. गरम मग झाल्या पोराला.
कौस्तुभचे काका
मम्मीला टाटा कर, आम्ही चाललो.
बाय बाय.
टाटा कर. कौस्तुभ येतोस?
जा थोडा वेळ तुमच्या गाडीत घ्या.
टाटा.
Bye bye. So आपण निघू, भेटू अधूनमधून अशाच गप्पा मारत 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 मालुक गावात पोचू आपण. ब्लॉग कुठेही काय स्किप करू नका, खूप मजा येईल तुम्हाला, खूप धमाल मस्ती ह्याच्यामध्ये चालणार आहे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे world of kaustubh.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, जात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, कुमू माहेरला जाते ओ नखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव. दर्यावरी आमचे डोले हो रे, दर्यावरी आमचे डोले हो रे, घेऊन माशांच्या डोलीनं आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली, जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली.
खूप सुंदर असा गाईज इंदापूरचा रोड झालेला आहे.
तळगड दाखव.
तुम्हाला इथून दाखवते तळगड.
तळगड.
हे बघा इथे जो इथे हा स्पॉट आहे, शिवाजी महाराजांचा हा गड आहे तळगड.
शिवाजी.
एक मिनिट गाईज, मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तो जो दिसतोय ते तळगड आहे.
स्टॉक्स एनालिसिस के लिए अब घंटों नहीं लगते। रू पर मिलता है सारे स्टॉक्स का इंफॉर्मेशन।
हा समोर आहे बघा इथे, जर आवाज कमी करावं. तिथे झूम करून दाखवते, झेंडा लावलेला आहे, दिसेल की नाही गाईज मला पण एवढं क्लिअर. हा इथे थोडंसं हे बघा, हे बघा इथे असं गाडी ऑन the way चालते रोडला, प्रॉपर शूट करता येत नाहीये. हा एक 2 मिनिटं आपण गाडी लावून दाखवूया. हे बघा हा इथे शिवाजी महाराजांचा जो तळगड आहे दिसला इथे झेंडा, मी झूम करून दाखवलेला आहे. हा इंदापूरमध्येच येतो ना, तळा ह्या ठिकाणी येतो जो इंदापूरमध्ये आहे.
तळा.
सो निघू आपण, भेटू आता आपण घरीच. ब्लॉगची एंडिंग घरीच करूया गाईस. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, चालती बोलती मस्ती कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. बाबू झोपलाय मांडीवरती, त्याच्यामुळे मला प्रॉपर शूट करता येत नाहीये. सो आपण आता तळा ह्या ठिकाणी पोहोचू जे इंदापूरमध्ये आहे. 2 मिनिटं कॅमेरा चालू करते.
राकेश शिगवण.
पोलीस व्हेरीफाय करतात गाडीमध्ये काय काय आहे. फॅमिली गाडी असल्यामुळे बघू शकता गाडी सोडलेली आपली. गाडी पूर्ण चेक केलेली आहे. माहीत नाही का का हो इलेक्शन चालू असल्या कारणाने गाडीची चेकिंग चालू आहे.
इलेक्शन
ठीक आहे, पण आपण फॅमिली असल्यामुळे आपल्या गाडीमध्ये, माझ्या डिकीमध्ये तर ऑलमोस्ट माझ्या छोटूची एक छोटी सायकल आहे, बाकी पिशव्या तर माझ्या जवळच आहेत. आपण तळ्यामध्ये, हात दुखला, तळ्यामध्ये थांबू, थोडंफार काही सामान घ्यायचं आहे ते घेऊ आणि सो तिथून थेट घरी जाऊ.
सो हाय गाईज, तर आम्ही आता पोचलोय तळ्यामध्ये. तळा हा आमचा तालुका आहे, मेन सिटी. इथे सगळे बाजार वगैरे भरते, मच्छी, चिकन, भाजी वगैरे सगळं इथेच मिळतं. तर हा वरती आपण तुम्ही पाहू शकता, वरती हा तळा आहे सगळा इथून. आणि आम्ही आता जाणार आहे आमच्या गावी. तर पुढचं तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवच कसं आमचं गाव आहे पुढे ते. हा कौस्तुभ बघा, आतरंगी किती मस्ती करतोय. दरे कौस्तुभ, दे फेक फेक. हा बघ, लय मस्तीखोर झालाय हा.
सो गाईज, तळ्यातून तर आपण शॉपिंग करून निघालो आहे. Then इथे एक छोटंसं खाऊ आहे, खाण्याचं दुकान आहे बाबूसाठी. आपण बघू काहीतरी. हे गेलेत पुढे शॉपमध्ये. कौस्तुभला गाडी चालवायची घाई आहे. सो बघते आता काय काय बाबूसाठी घ्यायचं आहे.
पाय असं ठेव सोनू, लागेल पायाला. हा इथं बघ, इथं गाडी चालव.
सो गाईज, आपण एक 5-7 मिनिटात आपण घरी पोचू. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. मुंबई ते गावचा प्रवास कसा वाटला ते नक्की कळवा.